नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद आज चतुर्थी आली गबाई मला रांगोळीची घाई आज चतुर्थी आली गबाई मला रांगोळी ആജ ചതുർ ആ ഗ മല്ലോോളമ കാമ കാടി പുല സരസ്വതി ബൈ മല്ലോ പു സരസ്വതി ബൈ മല്ലോ ആജ ചതീ ആ ഗ മല്ലോള आज घाई चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई कृष्ण काढिला राधा काढली कृष्ण काढिला राधा काढली पुढे काढला बाई मला रांगोळीची घाई पुढे काढला बाई मला रांगोळीची घाई ఆజ చతర్థి ఆ గయి మలా రంగోళీ చతుర్థి ఆ గయి మ రంగోళీ చడిలా రుక్మి కాడలి విఠల కాడి రుక్మి కాడలి పుడే కాడలి కనోపత్ర బాయి మల్లా రంగోళీ చ पुढे काढली कानपात्र बाई मला रांगोळीची घाई आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई शिव काडीला पार्वती काढली शिव काडीला पार्वती काढली पुढे काढला गणपती बाई आई मला रांगोळीची घाई पुढे काढला गणपती बाई मला रांगोळीची घाई आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई आज चतुर्थी आली ग बाई मला रांगोळीची घाई